नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठा अपडेट आलेला आहे. अनेक लाडक्या बहिणीची ई केवायसी बाकी आहे आणि सरकारनं त्यावर एक मोठा निर्णय घेतला आहे. अठरा सप्टेंबर पासून ई केवायसी प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये दररोज पाच लाख महिलांना ई केवायसी करता येत होते, पण आता ती क्षमता वाढवून दहा लाख करण्यात आलेली आहे. म्हणजे दिवसाला दहा लाख लाडक्या बहिणी ई केवायसी करू शकतात. सुरुवातीला पाचच लाख लाडक्या बहिणींना ई केवायसी करता येत होती, पण आता सरकारने निर्णय घेतला आहे, ही क्षमता वाढवून दहा लाख करण्यात आलेली आहे. काही महिलांना ई केवायसी करताना आधार आणि ओ टी पी मध्ये समस्या येत होत्या, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना ई केवायसी करता येत नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्या महिलांना तर ई केवायसी करता येतच नाही. त्याचं कारण म्हणजे दुसरा ओ टी पी कुणाचा द्यायचा हे आणखी स्पष्ट झालेलं नाही, त्याच्यामुळं त्या लाडक्या बहिणींना अडचणी येत आहेत. या समस्यावर उपाय शोधण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहेत, असं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. एकूण दोन कोटी चाळीस लाख महिलांपैकी फक्त ऐंशी लाख महिलांची ई केवायसी पूर्ण झालेली आहे, म्हणजे अजूनही अनेक बहिणींची ई केवायसी बाकी आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की त्या त्या परिस्थितीनुसार ई केवायसी संदर्भात निर्णय घेण्यात येईल, म्हणून कुण्याही लाडक्या बहिणीने काळजी करू नये आणि अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व लाभार्थ्याची ई केवायसी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. तर बहिणींनो, ज्या बहिणीची ई केवायसी अजून बाकी आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे, कारण या पुढचा लाभ तुम्हाला ई केवायसी केल्यानंतरच मिळणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींना विनंती आहे, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. लाडक्या बहिणींनो, ही बातमी सॅम टीव्हीच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही ही बातमी बघू शकता आपल्या स्क्रीनवरती.
बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. यासाठी ई केवायसी करण्याची मुदत वाढण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत ऐंशी लाख महिलांचंच ई केवायसी पूर्ण झालंय. अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी पूर्ण करण्याची मुदत आहे. मात्र ई केवायसी करताना तांत्रिक अडचणी येत आहेत. त्यामुळे महिला आणि बालविकास विभागासमोर मोठं आव्हान आहे. लाभार्थ्यांची ई केवायसी राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.